सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित LKR Rodge Prince English School, Utkarsh Vidyalaya Selu, Prosperous Public School, Dnyantirth Vidyalaya या शाळेतील विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरावा या निमित्ताने शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत, स्पॉट परीक्षा, तोडफोड जोड, कबाड ते जुगाड, विज्ञानातील गमती जमती, भाषण स्पर्धा आदी कार्यक्रमाचे आयोजन शनिवार 15 जून रोजी विद्याविहार संकुल येथे पार पडले. शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरावा यासाठी श्रीराम प्रतिष्ठान संचलित सर्व घटक संस्थेतील विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांनी फुले देऊन स्वागत केले. त्यांच्या मनोरंजनासाठी टीव्हीतील कार्टून मिक्की माऊस व जोकर हे करण्यात आले होते. हे कार्टून विद्यार्थ्यांसाठी मुख्य आकर्षण ठरले. यासोबतच शाळेतील विद्यार्थ्यांना घोडेस्वारी करण्यात आली. त्याचबरोबर श्रीराम प्रतिष्ठान आउटस्टँडिंग टॅलेंट ऑफ स्पॉट परीक्षेचे एकूण 216 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. या परीक्षेतील विजेत्या होतकरू हुशार विद्यार्थ्यांना Prince English School, CBS School व उत्कर्ष विद्यालय सेलू या शाळेत सवलतीमध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. या परीक्षेकरिता विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शाळेत प्रवेश उत्सवानिमित्त तोडफोड जोड, कबाड ते जुगाड, विज्ञानातील गमती जमती, भाषण स्पर्धा आदी उपक्रमाचे प्रदर्शन खास विद्यार्थ्यांसाठी करण्यात आले होते. तोडफोड जोड या उपक्रमात विद्यार्थ्यांना चारचाकी, दुचाकी, स्कूटर, TV, printer, PUC इत्यादी उपकरणाविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाविषयी माहिती झाली. यासोबतच कबाड ते जुगाड यामध्ये विद्यार्थ्यांनी वेस्टपासून बेस्ट घरगुती साहित्य तयार केले. तसेच विद्यार्थ्यांना रिसायकल, रियूज, रेड्यूस पर्यावरणासाठी किती महत्त्वाचे आहे याबद्दल मार्गदर्शन शिक्षकांनी केले. विज्ञानातील गमती जमती या उपक्रमाअंतर्गत प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी छोटे छोटे प्रयोग सादर केले व आलेल्या पालकांचे लक्ष वेधून घेतले. भाषण स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध विषयावर भाष्य केले. माझा शाळेतील पहिला दिवस, माझ्या स्वप्नातील शाळा, मामाचं गाव इत्यादी विषयावर विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले.